महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. राज्यभरात आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज देखील केला आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे सरकार या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी पाठवणार असल्याची माहिती समोर आली होती. पण आता महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की सरकार त्याआधीच महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा करणार आहे. याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्य मंत्रिमंडळाच्या मह-, महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबं-, रक्षाबंधनाच्या दोन दिवशी आधीच पहिला हप्ता दिला जाणार आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आपल्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट हे एकोणीस ऑगस्टच्या आधीच मिळणार आहे. येत्या एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, पण त्याआधी सतरा तारखेला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता पाठवण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य सरकारकडून जाहीर झालेली लाडकी बहीण योजना ही सर्वात महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक योजना आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सतरा ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. या दिवशी सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच दिवशी आणि एकाच वेळी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. याच दिवशी लाभार्थी महिलांना दोन महिन्यांचे एकत्र पैसे मिळणार आहेत. विशेष म्हणजे महिलांना आता या योजनेच्या पैशांसाठी जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही, हे आता स्पष्ट झालं आहे. सरकारकडून सतरा ऑगस्टला पैसे पाठवण्यासाठी कार्यक्रम पार पडेल. यावेळी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री कदाचित एकदाच क्लिक करतील आणि सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच वेळी योजनेचे पैसे जमा होतील. राज्य सरकार सतरा ऑगस्टला भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम घेणार आहे. या कार्यक्रमाला एकाच मंचावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. सतरा ऑगस्टला दोन ते अडीच कोटी महिलांना पहिला हप्ता देण्याच्या संदर्भात राज्य सरकारचा विचार विचार करणार आहे. आतापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांनी ऑनलाईन अर्ज दाखल केलाय. त्यापैकी एक कोटी सत्तावीस लाख अर्ज मंजूर करण्यात आले आहेत.